शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा पंप आपण बघू शकतात. हा पंप आहे आपला साडेसात एच पीचा सी आर I कंपनीचा पंप आहे. याचे इन्स्टॉलेशन करायचे काम चालू आहे, तुम्ही बघू शकतात. हा पंप इतका मोठा कंपनीने दिलेला आहे, खूप मोठा पंप आहे हा. याच्यासाठी आपल्याला किती मोठी जागा सोडणे आवश्यक आहे तुम्ही बघू शकतात. आता विषय आहे की या पंपाचे जे कंट्रोलर आहे ते कसे आहे, स्ट्रक्चर कसे आहे, याच्या ज्या पाट्या आहेत त्या कोणत्या कंपनीच्या आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या शेतकऱ्यांनी या कंपनीची निवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण बोलणार आहे हा पंपाच्या स्ट्रक्चरविषयी. साडेसात एच पीचा पंप आहे, सी आर I कंपनीचा पंप आहे. तर याचे जे स्ट्रक्चर आहे ते कसे आहे, मजबूत आहे की नाही, असे बरेचसे शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात, त्याविषयी आपण बोलणार आहे. शेतकरी मित्रांनो, सी आर I कंपनीचा जो पंप आहे याचे जे स्ट्रक्चर आहे ते खूप मजबूतीने इथे कंपनीने दिलेले आहे. याच्या ज्या परलिंगा आहे त्या पण खूप मजबूत इथे आलेल्या आहे. आता आपण हा पंप इन्स्टॉलेशन केलेला आहे. याच्या ज्या परलिंगा आहे भावांनो त्या एकदम हेवी कंपनीने दिलेल्या आहे, तर तुम्ही बघू शकतात. आता विषय आहे की सी आर I कंपनीचा पंप आपल्याला मोबाईलवरून ऑन आणि ऑफ करता येतो का, त्याच्याविषयी आपण आपण व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्याला तो व्हिडिओ बघायला भेटेल. शेतकरी मित्रांनो, आता आपण बोलणार आहे या कंपनीच्या कंट्रोलरविषयी. कंपनीने एक गोष्ट चांगली केलेली आहे, ती म्हणजे स्वतःच इथे कंट्रोलर मॅन्युफॅक्चर केलेले आहे कंपनीने, म्हणजे स्वतः सी आर I कंपनीचं कंट्रोलर इथे दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया असेच नवनवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला काय पण अडचण आली तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.